Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. वणी शहरातील मुख्य रस्त्यांवर असलेल्या बोथरा किराणा दुकानावर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकला. चोरट्यांनी तब्बल 6,47,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यात मोठी रोकड आणि सिगरेटच्या साठ्याचाही समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5 फेब्रुवारीच्या मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाचं शटर वाकवून आत प्रवेश केला. मालक चेतन बोथरा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चोरट्याने दुकानातील ड्रॉवरमधील 3 लाख रुपयांची रोकड, सिगरेटचे 77 बॉक्स आणि तंबाखूची चार पोती चोरून नेली. आपली ओळख लपवण्यासाठी चोरट्यांनी दुकानातील DVR machine आणि CPU असा एकूण 6,47,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली, तसंच पंचनामा केला. मुख्य रस्त्यावरील दुकानात इतकी मोठी चोरी झाल्यानं पोलीस सुरक्षेवरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. News bureau, Saksham police times news 112, Wani.